नमस्कार. स्नेहमय प्रदीपहा तुझे अनंत देव्हारे या मथळ्याखाली ही दुसरी अनुभूती सत्य अर्थातच माझी मी लिहित आहे. हे खरं सांगायचं कारण जगात किती चांगली माणसं आहेत, आपल्याला किती शिकायला मिळतं त्यांच्याकडनं. दुर्मिळ होत चाललेत अशी लोकं आता म्हणून. आणि माझे ते MPhilचे गाईड होते, त्यांच्याबद्दलचे कृतज्ञता म्हणून मी लेख लिहिला होता संस्कृतमधनं, त्याचं थोडं मराठी जिस्ट तुम्हाला सांगते. गुरवः सन्ति बहवः शिष्यवित्तापहारकाः दुर्लभः गुरुर्लोके शिष्यचित्तापहारकः. याचा आशय विद्यार्थ्यांना सांगत होते की पैसे काढू शिक्षक पायलीला पसाभर मिळतील, पण शिष्याच्या अंतरंगात आदराचं मानाचं स्थान मिळवणारा गुरु विरळाच, माझ्या गुरुजींसारखा, माझ्या गर्गे सरांसारखा. आठवते मला, माझं MPhil चालू होतं, म्हणजे खरं तर रेंगाळतच होतं. नोकरी, ट्युशन, घरकाम, जर्मनचा क्लास, रात्र थोडी सोंग फार. MPhilचं घोडं पुढं कधी जाणार ही काळजी ना काळीज खरं खरं कुरतडायची, कारण माझ्या कामाला गती नव्हती आणि त्यात गाईड परगावी. थोडक्यात काय, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. बाकी जमेचा मात्र एक भाग खूपच खरा आणि मोठा होता, तो म्हणजे माझे गाईड फार प्रामाणिक, सज्जन आणि कोऑपरेटिव्ह होते. अगदी साधे, सरळ, दुर्मिळ व्यक्तिमत्व. डॉक्टर दा. V. Garge. आज ते नाहीत, तेव्हा 75चे होते. उत्साह तरुणाला लाजवणारा. पुण्यात येऊन तास घेत आणि परत 4 महिने औरंगाबादला घरी जाऊन पुन्हा टर्म सुरू झाली की येत आणि पत्र पाठवत मला, आज अभ्यास कुठवर आला आहे. त्या काळी फोन नव्हता माझ्याकडे आणि गुरुजी जुन्या वळणाचे, म्हणायचे फोन करून आगाऊपणा करू नको, 10 पैशाचं कार्ड पाठवता येत नाही का, फोन कसला करतेस. मी पण लहान मुलासारखं मग हक्कानं लिहिलं, सर काम तयार होतं आहे पण तपासायला कधी येणार पुण्यात, औरंगाबादला माझी सोय नाही आहे. आणि काय आश्चर्य, सरांची तार आली, खरं आहे, स्टार्ट इमिजिएटली. आणि त्यांनी स्वतःच्या घरी माझी सोय केली. अभ्यास झालेला होता, तो सगळं बाड घेऊन मला त्यांच्या घरी जावं लागलं आणि ते घेऊन मी त्यांच्या घरी पोचले. त्यांना आधी पत्राने कळवलं. त्यांच्या घरी पोचले तर बंगल्यात 75 वर्षाचा उत्साही युवा विद्यार्थ्याच्या स्वागताला हजर होता. फार दुर्मिळ चित्र. सरांचा बंगला ऐसपैस, घरात मुलगा, सूनबाई, नातवंड, पण मुलाला परगावी प्राध्यापक म्हणून जॉब लागलेला होता, त्यामुळे ते जाऊन येऊन असत. आणि सरांच्या पत्नी या फार पूर्वीच त्यांच्या तरुण वयात निवर्तल्या होत्या.
अभ्यास सुरू झाला. रोज 5-6 तास चर्चा चालायची. मग लेखन. सुनबाई प्रेमळ, सकाळी शाळेत जात आणि दुपारी आल्यानंतर त्यांची त्यांची कामं. मग आम्ही दोघी रात्री एकत्र जेवण करत असू. सर मात्र थकून जायचे, कारण दुपारी माझ्याबरोबर 5-6 तास बैठक, वाद, चर्चा व्हायची, कारण माझी रजा संपायच्यात काम होणं जरुरीचं होतं. ते लवकर झोपून जायचे. मी थोडा वेळ वहिनींबरोबर म्हणजे सुनबाईंबरोबर गप्पा वगैरे मारून 10 नंतर अभ्यासाला बसायची. 12, 12:30, 1पर्यंत लिखाण करून मग मी माझ्या खोलीत जायची. मच्छरदाणी वगैरेची सोय होती, पण मी ते न लावताच मी निद्राधीन झालेली असायची. 3-4 दिवस सरांनी पाहिलं आणि मला सर म्हणाले, हे काय, तू मच्छरदाणी लावत नाहीस? सोय केली आहे ना सुनबाईनं? मी संकोचानं म्हटलं, सर मी उशिरापर्यंत जागी असते म्हणून इकडे तिकडे दिवे लावणं वगैरे नको वाटतं, डिस्टर्ब होतं, म्हणून मी लगेच झोपते. विषय तिथे संपला. 4 दिवस झाले ते, अजून 4 दिवस मुक्काम होता. मी अभ्यासाला निघून गेले. मी सरांना म्हणायची, सर गुरुच्या घरी शिष्याने सेवा करायची असते, माझी सगळी सेवा तुमच्या सुनबाई करतात आणि मी शिकते, बरं नाही वाटत. सर म्हणायचे, एवढंच ना, मग झाड बंगला. आणि म्हणे येते केरवाली, पण तू तुझ्या बाजूने झाड. मग मी सरांच्या सुनबाईची खोली झाडत बसे. ते सरांचं लक्ष खूप असायचं. ते म्हणाले, ती खोली झाडली नाहीस. म्हटलं, सर त्यांच्या खोलीत मी त्यांच्या परवानगीशिवाय कशी जाऊ, बाकी मी झाडलं आहे. तर ते म्हणायचे, काय हरकत नाही. आणि मग केरवाली आली की इंग्लिशमधनं म्हणायचे, तिला काही कळू दे नको, तिचं तिलाही काम करू दे, तुला वाटतं ना समाधान म्हणून थोडं तुलाही काम सांगतो. अतिशय सरळ आणि खूप जिव्हाळ्याने सांभाळून घेणारे असतात ती. झालं, रोजच्याप्रमाणे चर्चा झाली. रात्री सरांच्या सुनबाईनी मी जरा गप्पा मारल्या. आमची डायनिंग टेबलावर गोलमेज परिषद रंगली. वहिनी म्हणायच्या, अगं सख्या बहिणीशी सुद्धा मी एवढं बोलली नाही, 4 दिवसात कसं काय एवढं आपलं जमलं. आणि आम्ही छान जिव्हाळ्याच्या गप्पा मारायचो. मी खोलीत गेले तर मच्छरदाणी लावलेली, पुस्तकं नीट टेबलावर रचून ठेवलेली. मला वाटलं वहिनींनी लावून ठेवली असतील संध्याकाळी आल्यावर, काय कल्पना नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चहापानाच्या वेळेस मी सरांना म्हटलं, सर वहिनी दमतात आणि माझी खोली कशाला त्यांनी आवरली, मी नीट लावीन, त्यांना त्रास देणं बरोबर नाही. आणि सर एकदम हसले, अगं पोरी मीच मच्छरदाणी लावली आणि पुस्तकं आवरली आहेत. म्हटलं मुलीला डास चावतील, सबमिशन आहे, गुरु घरी पोर आजारी पडली, असं नको व्हायला ना, थकतेस तू अभ्यासानं. माझे शब्दच खुंटले. मी सरांच्या खरंच पाया पडले आणि म्हटलं, सर अहो ही तर उलटी रीत, आळशाच्या घरी गंगा. उद्यापासून मी सगळं नीट लावून मच्छरदाणी वगैरे लावूनच बाहेर येत जाईन आणि मग अभ्यास करून झोपायला जात जाईन, पण माझ्यासाठी तुम्ही असे कष्ट घेऊ नका, माझं चुकलं सर.
साक्षात श्रीकृष्णानं सांदीपनी आश्रमात लाकडं आणली, गुरुसेवा केली आणि मी इथे माझ्या गुरूंना शेणवलं. मला फार मेल्यावर मेल्यासारखं झालं. सर म्हणाले, मुली एवढं अवघड वाटून घेऊ नकोस, तू पण शिक्षिका म्हणवतेस ना, मग पैशासाठी उतू नकोस, मातू नकोस आणि घेतलेला वसा कधी टाकू नकोस, गोरगरिबाला अडवू नकोस. जे येतं ते वाटावं, शिकवावं आणि हा ज्ञानाचा नंदादीप एका व्रतस्थ भावाने तेवत ठेव हो. जी जमेल ती मदत कर. या जगण्यातच खूप मौज आहे, शक्ती आहे, अभिव्यक्ती आहे आपल्या सत्वाची, आपल्या ज्ञानाची. त्या दिव्याला ध्येयाच्या तेलात सतत जळत ठेव, जिथे स्वार्थाची काजळी नाही, असूयेची धग नाही. बाळा, बोद्धारो मत्सरग्रस्ता हा कलंक धुवून टाक आणि विद्यादान कर. दिल्यानं वाढेलच खात्रीनं. जा पळ, अभ्यासाला लाग. ही सरांची शैली. शेवटी शेवटी ते असं छोटंसं वाक्य बोलून टाकायचे. सर ही गोष्ट विसरूनसुद्धा गेले, पण मला रोज देवाजवळ दिवा लावताना सरांची आठवण येते. शिक्षणाच्या बाजारात विद्यार्थिनीला मुलीसारखं जपणारे असे शिक्षक आजकाल अभावानेच सापडतील. त्यांचं स्मरण, त्या काळात त्यांचा खणखणीत आवाज, डोळ्यातलं तेज आणि हृदयात प्रेमाचा झरा आजही विसरत नाही. फोन करून त्यावेळेस मी त्यांना म्हटलं होतं, सर संस्कृत लेख आकाशवाणीवर लिहिते, तुमच्यावरच लिहायचा आहे, मी लिहून दिला आहे. तर मला म्हणतात, चुका बिका करू नकोस हं, नाही तर असं कर, मला पत्राने पाठवून दे, मी तपासून देतो. मन भरून आलं. किती प्रेम, किती विद्यार्थ्याची आपुलकी, काळजी, काहीच चुकीचं वाटू नये, तिच्या हातनं होऊ नये, ही भावना ही आज एक टक्काही शिक्षकांच्यात उरलेली नाही. आणि आमचे भागवत गुरुजी पण म्हणत की विद्यार्थी आहेत म्हणून शिक्षक आहेत. बाळा होऊ कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई. त्याचप्रमाणे शिक्षक हे विद्यार्थ्यांमुळे शिक्षक म्हणवले जातात. म्हणून शिक्षकांच्या हृदयात विद्यार्थ्यांबद्दल अतिशय प्रेम पाहिजे, कारण का विद्यार्थी हा शिक्षकाचा अन्नदाता आहे, आनंदकंद आहे आणि चैतन्य आहे. आणि हेच सरांच्या वागण्यातनं दिसलं. आणि सर मला एवढेच म्हणाले की हा विद्येचा झरा असाच चालता ठेव, उतू नकोस, मातू नकोस, घेतला वसा टाकू नकोस, असं डोळ्यात पाणी आणून सरांनी मला पाठीवर MPhil झाल्यावर शाबासकी देऊन पुन्हा सांगितलं. आणि म्हणून देवाजवळ दिवा लावताना मला पुन्हा पुन्हा सरांची आठवण येते. मी देवाला नमस्कार करते, त्याचबरोबर या स्नेहमय नंदादीपालाही आधी नमस्कार करते आणि मग पुन्हा देवाला. हरिओम.